हॅलो एव्हरीवन, मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत करते आहे. सो स्टार्ट ऑफ the व्लॉगच तुम्ही बघितली असेल क्लिप. हा माझ्या घरातला पसारा. हे मी गावावरून तर धान्य आणलं होतं, ज्वारी आणि भुईमुगाच्या शेंगा. सो ह्या मला कंटेनर्समध्ये भरून ठेवायच्या होत्या. सो आदल्या दिवशी मी बघून गेली होती मला हे बसेल की नाही, आणि दुसऱ्या दिवशी मी मस्त गॅलरीमध्ये पाईप लावून हे दोन्ही कंटेनर्स धुवून घेतले. आणि हा माझा आता रात्रीचा क्लिप आहे. मी घरी आल्यानंतर हे माझं काम होतं टास्क, कारण तोपर्यंत दिवसभर मस्त ते डब्बे होते ते वाळणार होते गॅलरीमध्ये. सो मी इथे हे काम करायला इकडे आले. खरं तर ह्या दोन डब्यामध्ये ना पूर्वी म्हणजे गेले 2 वर्ष झाले मी काहीच भरून ठेवलं नव्हतं, कारण म्हणून हे मला धुणं गरजेचंच होतं. सो मी इथे ते धुवून घेतले होते सकाळीच, कारण पूर्वी काय करायचे मी दोन म्हणजे मी कट्टे आणायचे, तांदळाचे असो, गव्हाचे असो किंवा ज्वारी बाजरी, असे मी कट्टे भरायचे 25 किलो 30 किलो, आणि त्यानंतर मग ते मी ह्याच्यामध्ये स्टोअर करायचे. ते कट्टे घेतले ना की एकदम मस्त ते तांदूळ वगैरे आहे ना ते निवडून ठेवायचं. त्याला मस्त बोरिक पावडर लागत असेल तर बोरिक पावडर, आणि जे आपलं गहू तांदूळ सॉरी गहू ज्वारी असेल त्याच्यामध्ये त्या गोळ्या मिळतात अशा किडे न होण्याचे, ते असे एका पुडीमध्ये बांधून किंवा कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून असे ते ठेवायचे, म्हणजे किडे लागत नाही. असं मी एक स्टोअर करायचे. म्हणजे काय व्हायचं मग सारखं सारखं दुकानात पळायची गरज भासायची नाही, आणि संपलं की लगेचच आणून दळायला, म्हणजे इन्स्टंट दळायला द्यायचं, जेणेकरून टाईम पण वाचायचा. पण आता बाळ झाल्यापासून ह्या सगळ्या गोष्टी होत नाही आहेत प्रॉपर वेने. सो मग आता मला त्यानंतर मला एक दुकान भेटलं, दुकान नाही गिरणी म्हणतो आपण तसं. त्या गिरणीमध्ये ते त्यांचेच जे धान्य होते ते साफ करून वगैरे ते त्यांचं दळून रेडीमेड पीठ द्यायचे. सो 2 वर्ष माझं तसं काम चाललं होतं. चला इथे माझं काम करता करता काम वाढलं होतं, म्हणजे किती कॉन्सन्ट्रेशनने किती व्यवस्थित माझं त्याच्यामध्ये कंटेनरमध्ये भरायचं काम चालू होतं, तरी पण ते माझ्याकडून सांडलं आणि हे माझा व्याप वाढला होता. म्हणजे ते ज्वारीचे दाणे कुठल्या कुठल्या कोपऱ्यात जाऊन बसले होते देव जाणे. मी एक एक करून ते सगळे एका जागी गोळा केलं आणि बाकीचं सगळं सामान नाही ज्वारी भरून घेतली. ह्या 2 कंटेनरमध्ये ज्वारीच जाणार होती. खरं तर ही आम्हाला ताईंनी ज्वारी दिली होती, त्यांच्या शेतात पिकली होती. सो ती भरून ठेवणं मस्ट होतं. आणि आता बघू, मी विचार करते गहू आणि तांदूळ पण भरायचा असंच कट्ट्यांमध्ये, जेणेकरून नंतर इझी होईल. आणि ह्यामध्ये ना लिंबाचा पाला जो असतो तो वाळून टाकला तरी चालतो, आणि तांदूळ असेल तर तुम्ही खडे मीठ टाकू शकता. म्हणजे ह्या नॉलेज बऱ्यापैकी सगळ्यांनाच असेल, मलाच एकटीला नाही असं नाही, पण माहिती आहे म्हणून मी आपले बोलून गेले. त्यानंतर मग मी हे सगळं व्यवस्थित भरून घेतलं.
सो इथं माझा दुसरा कट्टा होता, तो पण रिकामा करून झाला होता. म्हणजे जवळपास तो 25 किलोचा कंटेनर आहे, तो पूर्ण भरून त्यात दुसरा कंटेनर अर्धा भरला होता. म्हणजे जवळपास 40-45 किलो असावी असं माझा अंदाज आहे, मला काय माहीत नाही काय नंतर. आणि ह्याच्यामध्ये मी लिंबाचा पाला टाकला होता, भरपूर सारा टाकला होता, म्हणजे जेणेकरून किडे लागू नये म्हणून. आणि नंतर जे भुईमुग होते मी तसेच ठेवणार होते, म्हणजे आम्ही जसे लागतो तसेच आम्ही फोडून शेंगा यूज करतो, एकत्रच सोलून ठेवत नाही. आणि घरचे खोबरंही आलं होतं, ते मी ऑलरेडी फ्रीजला स्टोअर केलं होतं, कारण मग बाहेर ठेवलं होतं की भुरा लागतो. जवळजवळ 5 ते 6 किलो खोबरं असेलच, सो मी ते फ्रीजलाच ठेवते. पहिली या कंटेनर्समध्ये म्हणजे रिकामे असल्यामुळे मी ह्याच्यावरती ते वाळवणीचे पदार्थ असतात ना ते ठेवले होते, पण आता ते काही ह्याच्यावरती मावणार नव्हते. आणि काय होतं, ह्याच्यामध्ये ठेवलं की काढायचा कंटाळा होतो आणि ते खाल्लं जात नाही, म्हणून मग मी ह्याला डबा केला आणि त्या डब्यामध्ये सगळे वाळवणीचे पदार्थ ठेवले. म्हणजे वरच असल्यामुळे लक्षात आलं कधी तळायचं झालं तर हे मला काढता येतं. डब्बे काढल्यानंतर त्याच्यावर अंथरूण म्हणजे ठेवल्यानंतर त्याच्यावर अंथरूण ठेवली जातात, त्यामुळं मग ते काढायचा कंटाळा येतो असं होतं. सो मी इथं तेही डब्बे व्यवस्थित लावले, तो कॉर्नर पूर्ण क्लीन केला आणि जे खाली रँडम बॉक्सेस पडले होते खूप दिवस झाले ते पण मी कपाटावरती ठेवून दिले. सो माझा पूर्ण जो कोपरा होता तो साफ झाला होता व्यवस्थित. सो इथे ना मी हार्दिकला घेऊन खाली गेली होती मस्त खेळण्यासाठी. तो मस्त खेळला तिथे. खालची एक फ्रेंड पण होती माझी, त्या तिच्या बाळाबरोबर मस्त खेळलं. पण नंतर इथे एक दादा आला आणि त्याच्या अंगावर हे त्याचं पेट होतं, त्याचं मांजर होतं. सो ते त्याला ओढत होतं. म्हणजे हे फर्स्ट टाईम तो असा करत होता, मांजरेला एखाद्या ओढत होता बिंदासपणे. आणि फटाका जरी वाजला ना, हा इथं गपचूप येऊन जवळ बसतो. आणि मांजर किंवा कुत्रं म्हणजे त्याला फार आवडतं, म्हणजे एक प्रकारचा ॲनिमल लव्हरच आहे हा. चला असो, त्याचं फॉन्ड माहीत नाही मला किती दिवस चालेल, बघूयात. सो मग खाली जायच्या अगोदरच ना मी सोयाबीन इथं भिजवून गेली होती गरम पाण्यामध्ये. खाली जायच्या अगोदरच मला मस्त चटपटीत खायची इच्छा झाली होती. म्हणजे स्वयंपाक पूर्ण झाला होता, पण काहीतरी वेगळं चटपटीत खावं, तिखट खावं असं चाललं होतं. त्यामुळं मग सोयाबीन भिजवून गेले. मस्त आल्यानंतर ते भिजले होते, जवळपास आम्ही अर्धा तास खाली होतो. सो त्यानंतर मग हे सोयाबीनच्या मधलं सगळं पाणी जे होतं ते मी पिळून काढलं. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट, चिकन मसाला, चिकन टिक्का मसाला असेल तर बेस्ट आहे. नंतर थोडंसं मीठ, हळद, दही, धन्याची पूड, परत तुम्ही घरचा मसाला ॲड करू शकता. आणि मस्त हे सगळं, आणि हां लास्टला कॉर्नफ्लोअर मस्ट आहे. आणि थोडंसं राईस फ्लोअर असेल तर राईस फ्लोअर टाका, क्रंचीनेस किंवा असं मस्त क्रिस्पीनेस येईल त्याला. आणि व्यवस्थित सगळं एक सगळ्या सोयाबीन, जेवढे सोयाबीन आहेत त्या सगळ्यांना कोट झालं पाहिजे, असं मिक्स झालं पाहिजे. सो क्रंचीनेस प्रत्येक सोयाबीनला असा खाताना तो येईल, तो फील येईल.
तर एक एक करून मी हे सगळे सिलिकॉन ट्रेमध्ये असे ठेवले, व्यवस्थित स्पेस स्पेस द्यायचा तो सगळ्यांमध्ये. आणि हे मी एअर फ्रायरमध्ये करणार होते. हो येस, लेस ऑइलमध्ये, अजिबात ऑइल लागलं नाही खरं तर ह्याच्यासाठी. आणि हे 165 डिग्रीला 5 मिनिट्सवर ठेवायचं आणि परत पलटी करायचे ते सोयाबीन हाताने आणि परत मग 165 डिग्रीला 5 मिनिट्स ठेवायचं. झाले तुमचे सोयाबीन चंक्स. इतके भारी लागतात विथ लेस ऑइल, एकदम हेल्दी आणि तुम्ही ट्राय नक्की करू शकता हे सगळं.
हॅलो एव्हरीवन, तर तुम्ही ह्याच्या अगोदरचे क्लिप बघितली असेल माझ्या बँगल्सची, कसं असं रचून एकदम इकडं तिकडं पडलाय. आणि मला आत्ता लक्षात आलंय की मी एक प्रोडक्ट मागवलं होतं ते बँगल्स बघून, ते पण कसं मी तिकडे ज्वारी त्या रूममध्ये डब्यांमध्ये भरत होते आणि त्या ज्वारी भरता भरता मला ह्या बँगल्स दिसल्या आणि मग मला आठवलं, अरे यार मी हे बँगल्सचं ऑर्गनायझर मागवलं होतं आणि हे चक्क मी आउट ऑफ the mind म्हणजे पूर्ण लॉस्ट मध्ये मी विसरून गेली हे सगळं. तो म्हणला तर चला आलेच लक्षात तर ते ऑर्गनाईज करून ठेवूयात. सो म्हणलं चला हातासरशी तेही काम करून घेऊयात, कारण नंतर जर नंतर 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 केलं ना की ते आपोआप सगळ्या गोष्टी मागे राहतात. म्हणजे असं माझ्या बाबतीत होतं. म्हणलं ना की मी उद्या करेल, मी उद्याचं परवावर जातं, परवाच तेरावर जातं. सो माझं मोस्ट प्रॉबेबली असं होतं. सो म्हणलं आता हाताशी हेही उरकून घेऊयात, कारण बांगड्या काय होत आहे जरा जरी भर पडला की ते फुटतायत. मोस्ट ऑफ माझ्याकडे काचेच्या झाल्यात, मी युजली घालत नाहीये ड्रेसवर, युजली कोण रोज घालत नाही आता, पण जेव्हा घालायच्या तेव्हा मला त्या शोधा तिकडे तिकडे पडलेल्या असतात, हा कलर तिकडे, आता तुम्ही बघितलंच असेल त्या क्लिपमध्ये इकडे तिकडे सगळं पडलंय. सो म्हणलं हे प्रोडक्टचा रिव्ह्यू पण शेअर होईल. सो मी हे बँगल्सचं ऑर्गनायझर मागवलंय. यामध्ये असा बॉक्स आहे पूर्ण आणि ह्यामध्ये 4 असे डिटॅचेबल रॉड्स आहेत आणि त्या रॉड्स मध्ये जर तुम्हाला बँगल्स पुट करून परत हा रॉड अटॅच करायचा. सो इथे मी 2 पुट करून दाखवले की कसे आहेत. छान प्रोडक्ट आले. मी हे पण रिव्ह्यू मध्येच बघितलं होतं, व्हिडिओ मध्ये स्वॅप करताना की असं काहीतरी असतं. सो मी हे मागवलं 140 रुपीजला बसले. क्वालिटी पण टॉप नॉच आहे, तुम्ही मागवू शकता तो तुम्हाला पाहिजे असेल तर. लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देईलच. तर छान क्वालिटी आहे. तर आता मग आपण ह्याच्यामध्ये बँगल्स भरून घेऊया.
सो इथं तुम्ही मागं पसारा बघू शकता, तो इग्नोर it, कारण हे सगळ्या बांगड्या मला व्यवस्थित ठेवायच्या होत्या. सो मी इथं सगळे कामाला लागले. असं वाटतं आता मी ज्वेलरीसाठी पण काही ऑर्गनायझर शोधावेत, कारण ज्वेलरी प्रत्येक अशा कार्डबोर्डच्या बॉक्समध्ये ठेवली आहे, व्यवस्थित आहे, पण मला असं वाटतं असं काहीतरी लाईफटाईमसाठी मी घ्यावं. सो मी नक्कीच त्याच्यावरती ऑप्शन शोधेल.
आता ह्या पॉईंटला मला रिअलाईज झालं होतं की माझ्या सगळ्या बांगड्या ज्या आहेत त्या ह्याच्यामध्ये बसणार नाही. सो मला अजून एक कंटेनरची या गरज भासणार आहे. सो आता लवकरच सेकंड कंटेनर पण घरात येईन बांगड्यांसाठी. आणि वेल, मी आधी म्हणलं की ज्वेलरीसाठी पण मला काहीतरी ऑप्शन शोधावं लागणार आहे ह्या सगळ्यासाठी. सो मी नक्कीच तो पण ऑर्गनायझेशनचा नक्की व्लॉग घेऊन येईन. सो मस्त माझे बँगल्स ऑर्गनाईज झाले होते. ही आहे हार्दिकची मस्ती. सो चला, हार्दिकची मस्ती बघत बघत मी माझा व्लॉग एंड करते. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.